सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर क्रांती चौकात मध्यरात्री भीषण अपघात, लाकडाने भरलेला ट्रक विद्युत पोलला धडकला. जयसिंगपूर शहरातील सर्वाधिक वर्दळीच्या मानल्या जाणाऱ्या क्रांती चौकात मध्यरात्री भीषण अपघात घडल्याने नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली. लाकडाने भरलेला ट्रक हा मध्यरात्री 12:30 ते 1 वाजण्याच्या सुमारास चौकातून जात असताना तोल जाऊन थेट विद्युत पोलला धडकला. धडकेचा आवाज प्रचंड मोठा असल्याने परिसरातील नागरिक घराबाहेर पडले.
या धडकेत विद्युत पोलचे मोठे नुकसान झाले असून विजेच्या ताराही तुटल्या. त्यामुळे परिसरातील वीज पुरवठा खंडित होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अपघातानंतर ट्रक काही काळ चौकातच अडकून राहिल्याने रात्री उशिरापर्यंत वाहतूक विस्कळीत झाली. सुदैवाने या अपघातात मोठी जीवितहानी झालेली नसल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. मात्र ट्रक चालक किरकोळ जखमी झाल्याचे समजते. घटनास्थळी पोलीस तातडीने दाखल झाले असून ट्रक बाजूला करण्याची व वाहतूक सुरळीत करण्याची कार्यवाही सुरू झाली आहे. दरम्यान रात्रीच्या या घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये मोठी चर्चा रंगली आहे. चौकातील गर्दी, अवजड वाहनांची सततची वर्दळ आणि वाहतुकीतील अनियंत्रण यामुळे असे अपघात वारंवार घडतात, अशी प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत आहे. अपघातामुळे पुन्हा एकदा क्रांती चौकातील वाहतुकीच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. प्रशासनाकडून योग्य उपाययोजना होणं गरजेचं असल्याचं मत नागरिकांनी व्यक्त केलं. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.